तर विद्यार्थ्यांनो, आज आपण नाताळ मराठी निबंध पाहणार आहोत. तर नाताळ हा जगभरात साजरा केला जाणारा एक मोठा सण आहे, जो बारा दिवसांच्या ख्रिसमस टाईड या पर्वाची सुरुवात करत असतो. ख्रिश्चन धर्माच्या श्रद्धेनुसार येशू ख्रिस्ताचा जन्म बेथलहेम येथे झाला होता. तर या सणादरम्यान लोक मेरी ख्रिसमस अशा एकमेकांना शुभेच्छाही देत असतात आणि मुले सांताक्लॉजकडून भेटवस्तू मिळण्याची आतुरतेने वाट पाहत असतात. आणि या दिवशी चर्चमध्ये विशेष प्रार्थना आणि कार्यक्रम आयोजित केले जात असतात. तर घरे आणि चर्च रोषणाई आणि ख्रिसमस ट्रीने सर्व काही सजवलं जात असतं. हा सण केवळ धार्मिक नसून तो आनंद आणि प्रेम साजरा करण्याचा एक जागतिक पर्व बनलेला आहे. भारतातही सर्व धर्म समभावाचे प्रतीक म्हणून या उत्सवाकडे पाहिले जात असते. या दिवशी कुटुंब आणि मित्रमंडळी एकत्र येऊन मेजवानी करतात आणि आनंद वाटून घेत असतात. तर अशा प्रकारे दहा ओळी निबंध आपण नाताळविषयी पाहिला.